सादर आहे अदानी इलेक्ट्रिसिटीचे माय अकाउंट्स, अगदी एका क्लिकवर तुमच्या विजेसंबंधी सर्व गरजा पूर्ण करणारे व्यासपीठ. सुरू करण्यासाठी आमच्या Website किंवा चॅटबॉट इलेक्ट्राद्वारे नोंदणी करा किंवा माय अकाउंट्समध्ये लॉग इन करा. माय अकाउंट्ससह तुम्ही तुमची चालू आणि मागील 12 महिन्यांची बिले सहजपणे डाउनलोड करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही नेमकी किती वीज वापरताय हे समजून घेण्यासाठी मागील महिन्यातील वापराशी तुलना करत कल ट्रॅक करा. पेपरलेस बिलिंगची निवड करत पर्यावरण सुधारण्यात योगदान करा. तुमच्या पेमेंट हिस्ट्रीवर लक्ष ठेवा व कधीही देय तारीख चुकवू नका. सर्व खाती एका सोयीस्कर प्लॅटफॉर्म अंतर्गत लिंक करून सहजपणे मॅनेज करा. बिलिंग आणि संभाषणासाठी तुमच्या पसंतीची भाषा निवडा. SMS आणि ईमेल अलर्टसाठी नोंदणी करून कधीही अपडेट चुकवू नका. आणि सहज संपर्क सुनिश्चित करण्यासाठी तुमची संपर्क माहिती सोयीने अपडेट करा. आजच नोंदणी करून माय अकाउंट्सच्या सुविधेचा अनुभव घ्या. यासाठी QR code scan करा किंवा www.adanielectricity.com ला भेट द्या.